Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बातचीत करणार आहोत, जे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामधून इच्छुक उमेदवार आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर.
विधानसभेच्या निवडणुका आता होऊ घातल्या आहेत. आपण पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
मी अतिशय भाग्यवान मानतो की या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या या राष्ट्रीय पक्षामधून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि फलटण कोरेगावची जनता या तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या ठिकाणी मला देईल असा मला या ठिकाणी आत्मविश्वास वाटतोय.
खरं तर सर, गेली तुम्ही अनेक वर्ष, गेली तीस वर्ष तुम्ही सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात.
बरोबर आहे. मी रयत शिक्षण संस्थेमध्ये गेली तीस वर्ष इतिहासाचा प्राध्यापक म्हणून काम करतोय. सध्या रयत शिक्षण संस्थेचे कला वाणिज्य महाविद्यालय पुसेगाव या ठिकाणी मी उपप्राचार्य म्हणून काम करतोय. इतिहासाचा मी एम फिल आणि पी एच डीचा गाईड आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मला गुणवरी आसू मतदारसंघामधून राखीव जागेवरती जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनिधित्व कर मला निवडून दिलं आणि या पाच वर्षामध्ये एकूणच संपूर्ण फलटण कोरेगाव मतदारसंघाचा मी अभ्यास केला आणि या तालुक्यामध्ये असलेले शोषित पीडित जे मागासवर्गीय आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, यांच्यासाठी समाज कल्याणच्या विविध योजना ज्या आहेत या योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं मी ऐतिहासिक काम या पाच वर्षामध्ये केलेलं आहे.
खरं तर सर, तुम्ही एका सामान्य कुटुंबामधून प्रवास आपला सुरू केला, गोकुळीसारख्या गावातून, एका सामान्य कुटुंबातून, आणि पुढे तुम्ही उच्च शिक्षण घेतलं, प्राध्यापक डॉक्टरेट घेतली. तशीच तुमची नाळ आजही आहे. आज तुमच्या पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहेत, पाठीमागे उपसरपंचही होत्या.
हा, बरोबर आहे. मी खरं तर पहिल्यापासून पवार साहेबांचा अतिशय प्रामाणिक कार्यकर्ता होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मुंबईमध्ये श्रीमंत छत्रपती रामराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही गेलेलो होतो, स्थापनेमध्ये आम्ही होतो. नंतरच्या काळामध्ये मी जवळजवळ दोन वेळा फलटण तालुक्यामध्ये विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केलेली होती, परंतु मला ही उमेदवारी मिळाली नाही. आता मी या तालुक्याचे माजी आमदार माननीय छत्रपती रामराजे निंबाळकर यांना सुद्धा या संदर्भामध्ये बोललेलो आहे. आणि या पक्षामधून मला जर उमेदवारी मिळाली शरदचंद्र पवार पक्षामधून, राष्ट्रवादीमधून, तर इथं पंधरा वर्षामध्ये जे लोकप्रतिनिधी होते या मतदारसंघामध्ये की ज्यांनी इथल्या शोषित पीडित जनतेच्या कल्याणाच्या कुठल्याही योजना राबवल्या नाहीत, म्हणजे पंधरा वर्षाचा हा जो अनुशेष आहे या तालुक्यामधला, हा अनुशेष मला भरून काढायचा आहे. खरं तर विधानसभेमध्ये या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये इथल्या प्रतिनिधींनी कधी आवाज उठवला नाही. निर्माण संस्था, गृहनिर्माण सोसायटी निर्माण होणं आवश्यक होतं. इथल्या दुर्बल घटकांसाठी आर्थिकदृष्ट्या सबल होण्यासाठी लघुउद्योगाची निर्मिती करायला पाहिजे होती. इथं मोठ्या प्रमाणामध्ये शेतमजुरांचा वर्ग आहे, इथं महिला आहेत, या महिलांच्या सबलीकरणासाठी इथं काय झालेलं नाही. आणि म्हणून या तालुक्यामधला जो अनुशेष आहे हा अनुशेष या ठिकाणी भरून काढावा याच्यासाठी मी माझी उमेदवारी या माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे मागितलेली आहे.
अ, कशी सध्या मोर्चेबांधणी कशी सुरू आहे? पवार साहेबांची भेट घेतली का?
मी दोन वेळा आदरणीय पवार साहेबांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्याचे नेते माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुख ज्या आहेत त्या सौ प्रेमलाताई शिंदे यांच्याबरोबर देखील या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. चेतन शिंदे यांच्याबरोबर देखील चर्चा केलेली आहे. आणि मी मागणी अशी केलेली आहे की मी एक प्राध्यापक आहे, एक शिक्षक आहे आणि मुख्यतः या तालुक्यामध्ये जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय पेशीचं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र अद्ययावत सुसज्ज पद्धतीने निर्माण करावं आणि अशा पद्धतीचं माझं एक नियोजन आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये एक I T centre निर्माण व्हावं, या तालुक्यामध्ये मेडिकल कॉलेजची निर्मिती व्हावी, म्हणजे या तालुक्यामध्ये आर्थिकदृष्ट्या इथला जो विद्यार्थी आहे इथला विद्यार्थी मागे राहू नये याच्यासाठी शैक्षणिक मोठ्या प्रमाणात संकुल तयार व्हावेत अशा पद्धतीची देखील माझी धारणा आहे. आणि म्हणून मी या तालुक्यामध्ये या पक्षाकडे उमेदवारी मागत आहे.
अ, काय संकल्पना आहेत भविष्य काळामध्ये, तुमच्याकडे काय संकल्पना आहेत?
प्रामुख्यानं या तालुक्यामध्ये जो वंचित घटक राहिलेला आहे, या तालुक्यामध्ये होलार समाजाची मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे, या तालुक्यामध्ये रामोशी समाजाची लोकसंख्या आहे, या तालुक्यामध्ये चर्मकार समाजाची लोकसंख्या आहे, न्हावी समाजाची लोकसंख्या आहे, धनगर समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला ना माळी समाज या तालुक्यामध्ये आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेला मराठा समाज या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, सेकर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. असे जे दुर्बल घटक उन्नतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये काही उद्योग या तालुक्यामध्ये निर्माण व्हावेत. शेतीसाठी पाण्याचा जो प्रश्न आहे हा पाण्याचा प्रश्न मिटवावा कायमस्वरूपी, या पद्धतीनं काही संकल्प घेऊन मी या या विधानसभेच्या निमित्तानं लोकांच्या समोर जात आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी या तालुक्यामध्ये महिलांचे काही घरउद्योग निर्माण व्हावेत. समाज कल्याणच्या इतक्या प्रचंड कोट्यावधी अब्जावधी रुपयाच्या स्कीम आहेत, परंतु इथल्या पंधरा वर्षाच्या लोकप्रतिनिधींनी पंधरा वर्षामध्ये आपण मागासवर्गीयांचे प्रतिनिधी आहोत, मागासवर्गीयांच्या न्याय हक्कासाठी आपण काम केलं पाहिजे अशी कोणतीही वृत्ती या आमदाराला दिसून आली नाही. आणि म्हणून या पंधरा वर्षामध्ये राहिलेल्या अनुषंगानं जो अनुशेष आहे या पाच वर्षामध्ये हा अनुशेष मला लोकांच्या उन्नतीच्या दृष्टीनं भरून काढायचा आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी माझा जो संकल्प आहे हा संकल्प या तालुक्यामध्ये अद्ययावत पद्धतीनं एखादं लायब्ररी ग्रंथालय सुरू व्हावं की ज्यामुळं या तालुक्यामधल्या सगळ्या म्हणजे संशोधन असलेल्या विद्यार्थी असलेल्या सर्वांना या ठिकाणी ज्ञान मिळेल. त्याचबरोबर उच्च शिक्षणाच्या मोठ्या प्रमाणात सगळ्या सुविधा आहेत, या सुविधा या तालुक्यामध्ये निर्माण व्हाव्यात अशा पद्धतीचा एक चांगला संकल्प घेऊन मी लोकांच्या समोर जात आहे.
खरं तर सर तुम्ही पूर्व भागातून येत, अनेकदा पश्चिम भाग असेल किंवा उत्तर भाग असेल, दक्षिण भाग असेल, या भागांना संधी मिळाली, शहराला संधी मिळाली, पूर्व भागाला कधी संधी मिळाली नाही.
आणि म्हणूनच मी पूर्व भागामधून या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. आमचा जो पूर्व भाग आहे, जरी हा पूर्व भाग बागायती टप्पा असला तरी सुद्धा शेतीवरती काम करणारे बहुसंख्याक जे मोलमजुरी करणारे कुटुंबीय आहेत, भूमिहीन कुटुंब कुटुंबीय आहेत, त्यांच्या घरकुलाचा प्रश्न आहे, त्यांच्या जागेचा प्रश्न आहे, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं बारामतीला मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे निर्माण झालेले आहेत त्या पद्धतीनं पूर्व भागामध्ये आंध्रुड किंवा या भागामध्ये एखादी नव्या पद्धतीनं एम I D C निर्माण झाली तर या सगळ्या म्हणजे नव तरुणांचा, युवकांचा आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो आर्थिक प्रश्न आहे हा आर्थिक प्रश्न मिटवा मिटावा. आणि याचबरोबर पूर्व भागामध्ये ऊसाचं एक नव्या पद्धतीचं संशोधन केंद्र निर्माण व्हावं अशी एक माझी इच्छा आहे. आणि सतत शेतीमध्ये ऊसाचं पीक घेण्यापेक्षा काही आधुनिक पद्धतीनं नवं तंत्रज्ञान शेतीमध्ये यावं असा देखील या ठिकाणी माझा संकल्प आहे. आणि म्हणून माझे पूर्व भाग असेल किंवा फलटणचा सगळ्याच भागामधल्या जनतेला माझी विनंती आहे की या राहिलेल्या कालावधीमध्ये पाच वर्षामध्ये मला या तालुक्याचं आपण माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आपण संधी द्यावी आणि म्हणून मी ही उमेदवारी मागत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेचा तुम्हाला अनुभव आहे, ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषदेचा आहे. सध्या मोर्चे बांधणी काय म्हणते, तालुक्यात संपर्क तुम्ही वाढवला आहे?
सध्या मी माझे फुल टाईम कार्यकर्ते काही ठेवलेले आहेत, ते तालुक्याचा आढावा घेत आहेत. मी स्वतः या तालुक्यातला आहे. खरं तर या तालुक्याच्या बाहेरचे काही उमेदवार जे आहेत ते उमेदवार तिकिटाची मागणी करत आहेत. आमचं असं म्हणणं आहे की आमचा जो छत्तीस गावाचा पूर्व भाग आहे हा मागं पंधरा वर्षापूर्वी माण तालुक्याला जोडलेला होता, आता आम्ही फलटण तालुक्यामध्ये आहोत. त्यामुळं आमच्या या छत्तीस गावामधल्या पूर्व भागाला आम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळावी. मी जिल्हा परिषदेचा सदस्य असल्यामुळं आणि दलित चळवळीमधला कार्यकर्ता असल्यामुळं तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये माझा संपर्क आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये संविधान संरक संरक्षक समितीनं ज्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये एक निर्धार केलेला आहे की आता बौद्ध समाजाच्या उमेदवाराला या ठिकाणी संधी दिली पाहिजे, आणि मी स्वतः बौद्ध समाजाचा असल्यामुळं मला अतिशय मनापासून आनंद वाटतो की या तालुक्यामधला चाळीस पन्नास हजार मतदार असलेला हा बौद्ध समाज आहे. केवळ बौद्ध समाज वडीलकीच्या आणि थोरल्या भावाच्या नात्यानं इतर असलेल्या ज्या अनुसूचित जाती आहेत त्या अनुसूचित जातींना देखील आपल्याबरोबर येऊन या तालुक्याचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी या तालुक्यामधल्या जनतेला विनंती आहे की तुम्ही एकदा गेल्या पंधरा वर्षामध्ये जो सगळा अनुशेष राहिलेला आहे तुम्ही एकदा मला संधी द्यावी आणि एका चांगल्या बुद्धिजीवी वर्गामधल्या कार्यकर्त्याला आपण काम करायला संधी द्यावी अशा पद्धतीची माझी इच्छा आहे.
कार्यकर्त्यांसाठी काय आवाहन कराल?
आव्हान आहे की मी खरं तर चळवळीमध्ये निर्माण पीएच डीचं संशोधन आहे, त्यामुळे इथं जे कार्यकर्ते आहेत खरं तर या कार्यकर्ते मला एक उपाययोजना करावीशी वाटते. कारण मला माहीत आहे की दलित चळवळीमध्ये काम करत असताना दलित चळवळीमध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आज अतिशय वाताहत झालेली आहे. म्हणजे यांनी घरादाराची राख रांगोळी केली की चळवळीमध्ये काम केलं, समाज प्रबोधनाचं काम केलं. म्हणजे माळी समाजामध्ये असलेले दशरथ फुलेसारखे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहेत किंवा दलित चळवळीमध्ये असलेले आमचे विजय येवलेसारखे अतिशय प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते आहेत. अशा ज्या तळागाळामधल्या कार्यकर्त्यांना या दृष्टीनं या तालुक्यामध्ये उभं करावं, त्यांचे आर्थिक प्रश्न जे आर्थिक प्रश्न सोडवावेत अशा पद्धतीनं या कार्यकर्त्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं काहीतरी स्कीम आणावी अशा पद्धतीने देखील माझं धोरण आता सध्या चालू आहे.
तर गेल्या तीस वर्ष शिक्षण असेल, समाजकारण असेल, त्याचबरोबर सामाजिक चळवळ असेल आदी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप सर आपल्या समवेत होते, ज्यांनी आता जोरदारपणे मोर्चेबांधणी केलेली आहे आणि शरदचंद्र पवार पक्षाकडून ते प्रबळ इच्छुक आहेत. पवार साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी पूर्णपणे तयारी केलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.